करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, मनात एक आणि तोंडावर एक बोलणाऱ्या व्यक्तींपासून सावध असणं आवश्यक आहे. कारण का, मनामध्ये वेगळा विषय चालू आहे आणि समोर ती व्यक्ती बघा प्रत्यक्षपणे तोंडाने वेगळी बोलत आहे. हे केव्हा कळतं? जेव्हा आपल्यावर प्रसंग येतो तेव्हा. म्हणजेच काय, आपण जसे आहोत तसंच बाहेर दिसायचं असतं. आता वागण्याला सुद्धा किंमत असणं गरजेचं आहे. आपण जसे आहोत तसंच आपण मनमोकळेपणाने बोलायचं असतं. आपण एकमेकांशी संवाद साधत असताना तुटक तुटक बोलत असतो. जे आपले मित्रमैत्रिणी आहेत त्यांच्याशी बोलत असताना आपण सहजपणे बोलून जातो, परंतु एखादी अनोळखी व्यक्ती जेव्हा येते तेव्हा आपण बघा तुटल्या तुटल्यासारखं बोलत असतो. कारण आपले विचार जे आहेत ना, त्या विचारांना सुद्धा आत्मविश्वासाची जोड असणं आवश्यक आहे. आपण विचार करायचो, हा माझा मित्र किंवा ही माझी मैत्रीण. समर्थ म्हणाले, कुणाच्याही अंतरी लागेल धक्का, ऐसी वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका. हा भाग या देहाचा चालू आहे. प्रत्यक्ष जरा पाहायला गेलं, आपण जेव्हा मन मोकळेपणाने बोलत असतो तेव्हा अनेक शब्द, अनेक प्रश्न आपण मनामध्ये लपून ठेवत असतो आणि जे बोलायचं ते बोलून जातो, परंतु जी सत्य परिस्थिती आहे, ते मनामध्ये अडकलेले प्रश्न आहेत ते नंतर आपण बाहेर काढतो. म्हणजेच काय, आपण सहजतेने बोलतो ना, अरे ही व्यक्ती मला सहजतेने फसवून गेली, बोलताना वेगळी बोलली. म्हणजे विचार करा, वागणं आणि दिसणं यात खूप मोठं साम्य आहे. ज्याला दुसऱ्याला किंमत देता येत नाही त्यांनी स्वतःला किंमत मिळेल याची अपेक्षा ठेवायची नसते. आता आपण दुसऱ्याला किंमत देतो का हे स्वतःहून पाहायचं. आपण समोरची व्यक्तीला किती किंमत देतो, किती भाव देतो, त्यांनी स्वतःला किंमत मिळेल याची अपेक्षा ठेवायची नसते. चला आपण एकमेकांना विचारतो, त्यांना आपण किंमत देतो, परंतु समोरची व्यक्ती आपल्याला किंमत देत नसेल, भाव देत नसेल याची आपण अपेक्षा ठेवायची नाही. आपण काय विचार करतो, अरे हा माझा मित्र आहे, परंतु तो तुला मित्र मानत नाही आहे, बरोबर की नाही? मग आपण असं बोलायचं का, जर तू मला मित्र मानत नसशील तर आजपासून कट्टी, असं आहे का? नाही आहे. कारण प्रत्यक्षात तुझ्यामधला असणारा जो स्वभाव आहे ना तो कुठेतरी त्याला आवडत नसेल, बरोबर की नाही? म्हणजे आपण लोकांकडून काय अपेक्षा ठेवायची हे सुद्धा माहीत असणं आवश्यक आहे. एखाद्या व्यक्तीला समजावून सांगणं बघा आणि एखाद्या व्यक्तीच्या मनामध्ये गैरसमज पसरवणं. आता जी व्यक्ती चूक करत आहे किंवा एखाद्या व्यक्ती कार्य करत असताना चुकीचं कार्य करत आहे तर तिला समजावून सांगणं, परंतु चूक झाल्यानंतर आपण बघा सांगत असतो, अरे मला माहीत होतं तू चुकलेला आहेस, बरोबर की नाही? इथे तुम्ही चूक केलीस म्हणून पुढचं तुझं सर्व चुकलेलं आहे. जर माहीत होतं मग आपण सांगितलं का नाही, बरोबर की नाही? तेव्हा सांगायला पाहिजे ना. मग असंच आपल्या बाबतीत होत असतं. ज्याप्रमाणे आपली मुलं असतील, आपल्या मुली असतील, शाळेमध्ये उत्तम प्रकारे शिक्षण घेतात, मुलं मोठी होतात. कुठल्याही शाळेमध्ये जेव्हा आपला मुलगा किंवा मुलगी प्रवेश घेत असतो तेव्हा प्रत्यक्षात आपल्याला खूप आनंद होत असतो.
परंतु त्या मुलांना, त्या मुलींना आईबापाच्या कष्टाची जाणीव ज्या मुलांना मुलींना असते ना, ती मुलं कधीच वाया जात नाही. कारण बघा, आपण काय विचार करतो, शाळा चांगली असली की मुलं शिकतात, असं आहे का हो? बघा, कुठल्याही शाळेला वाईट कधीही बोलू नये. आता प्रत्येक विद्यार्थी विद्यार्थिनी शाळेमध्ये प्रवेश घेतो कशासाठी? शिक्षण घेण्यासाठी. आता आपण काय विचार करतो, गावामध्ये मुलं शिकली किंवा शहरामध्ये मुलं शिकली तरी एकच ना, तो सुद्धा पहिलीच्या वर्गात आहे आणि शहरामध्ये गेलासुद्धा पहिलीच्याच वर्गात जाणार आहे का डायरेक्ट दहावीच्या वर्गात जाणार आहे? नाही आहे. पण आपला काय असतं की बाबा गावामध्ये वातावरण वेगळं असतं, शहरामध्ये वातावरण वेगळं असतं, आपण असं विचार करतो. परंतु कोणाला कमी लेखूच नाही. आपल्या मनामध्ये एक आणि तोंडामध्ये एक असं कधी होता कामा नये. दोन दगडावर कधीच आपला देह असं असायलाच नाही पाहिजे. कारण जेव्हा आपला श्वास ज्यावेळी आपण घेतो आणि घेतल्यानंतर पुन्हा सोडतो ना, तेव्हा आपण दुसरा श्वास घेतो. का एकदा घेतल्यानंतर पुन्हा तो घेतो दुसरा नाही होत. मग तसंच आहे, एकदा दुःख आलं ना, पुन्हा पुन्हा तो दुःख येणार नाही आहे. आपल्याला त्याची जाणीव झालेली आहे. तो जेव्हा दुःख दूर होईल तेव्हा बघा प्रत्यक्षपणे आपल्याला सुखाचा दिवस पाहायला नक्कीच मिळेल. परंतु ज्या वेळेला आपल्याला गरज भासते त्यावेळी कोणीही मदतीला येत नाही, परंतु ज्या वेळेला गरज नसते ना त्यावेळी सगळीजणं आपल्या दारापाशी येत असतात. ही वास्तव आहे. बघा, प्रत्यक्षात जर पाहायला गेलं ना, वस्तुस्थिती आहे. ज्याप्रमाणे आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारची माणसं आपल्याला पाहायला मिळत असतात, परंतु प्रत्येक मनुष्यदेह हा समान नसतो. कारण समोरच्या व्यक्तीनं दुसऱ्या व्यक्तीबद्दल काही उलटसुलट सांगितलं तर तेच सत्य आहे असं आपण म्हणत असतो.
आता समोरच्या व्यक्तीवर आपण लगेच विश्वास ठेवतो, कारण त्या व्यक्तीने आपल्याला काहीतरी सांगितलेलं आहे, परंतु त्या व्यक्तीने सर्व उलटसुलट सांगितलेलं आहे. आणि शेवटी आपण जे ऐकलं आणि ऐकण्याने बघा आपण तसं दुसऱ्या व्यक्तीला जेव्हा सांगायला गेलो तेव्हा दुसऱ्या व्यक्तीने आपल्यालाच काय केलं, वेड्यात काढलं. मग आपण विचार करू, अरे त्या व्यक्तीने मला सांगितलं तसं मी ह्यांना सांगितलं, परंतु ह्या व्यक्तीने मला वेड्यात का काढलं? कारण आपण ऐकताना उलटसुलट ऐकलं, समोरच्या व्यक्तीवर डायरेक्ट आपण विश्वास ठेवला. आणि विश्वास असा ठेवायचा की ती सत्य परिस्थिती आहे या कारणानेच. गरज असेल म्हणून गोष्टी जोडायच्या नसतात, साथ म्हणून त्या सोबत सांभाळायच्या असतात हो. आपण फक्त एवढंच करत असतो. ज्यावेळी आपल्याला गरज भासते ना, त्या लोकांना बोलवायला जात असतो. त्यांनासुद्धा काम असतं, परंतु त्यांना आपण तातडीने बोलावत असतो. परंतु आपली जेव्हा लोकांना गरज भासते ना, तेव्हा आपण एक एक कारण शोधून त्यांना सांगत असतो. असतो घरामध्येच, परंतु अनेक प्रकारची कारणं देतो आणि त्या कारणाने काय होतं बघा, आपण तिथे जात नाही. मग समोरची व्यक्ती मग आपल्यावर विश्वास ठेवत नाही. मग आपण काय विचार करतो, गेलो असतो तर बरं झालं असतं, परंतु वेळ निघून गेली. जेव्हा तुला जायचं होतं तेव्हा आपण गेलो का? नाही गेलो. मग जशी आपण बघा एखादी पॉलिसी काढतो आणि नियमितपणे काय करतो, हप्ते भरत असतो, बरोबर आहे की नाही? परंतु नात्यांची पॉलिसी आपल्याला अखंडपणे जर चालू ठेवायची असेल ना, आपण पैसे भरतो, पैशाची पॉलिसी आपण भरत असतो, आपल्याला त्याचा उत्तम प्रकारे परतावा मिळेल यासाठी ना. परंतु नात्याची पॉलिसी अखंड जेव्हा आपण चालू ठेवू ना, तेव्हा प्रत्यक्षपणे संवादाचा हप्ता नियमितपणे भरता आला पाहिजे. जशी आपण एखादी पॉलिसी काढली की आपण दरवेळेला पैसे भरत असतो, मग नात्यांची पॉलिसी अखंड चालू ठेवण्यासाठी आपल्यामध्ये संवादाचा हप्ता हा नक्कीच भरता आला पाहिजे. कसा भाग दिलेला आहे. म्हणून गुरु शिष्यांचा संवाद येथ बोलीला विशद भक्ती मार्ग समर्थ म्हणाले. मग प्रतिक्रियापेक्षा प्रतिसाद देणं हे कधीही योग्यच असतं. आपल्याला सांगायची गरज नाही पडत.
आपण प्रतिसाद देत नाही, तर आपण प्रतिक्रिया देत बसत असतो. लक्षात ठेवा, एखादा उत्तम प्रकारे कार्य करत आहे ना, त्याला योग्य रीतीने बघा प्रतिसाद देणे गरजेचं आहे. परंतु कुठेतरी त्याच्या कामामध्ये अडथळा आणायचा आणि आपण प्रतिक्रिया द्यायची, हे कुठेतरी चुकतंय ना. म्हणून लोकांकडे आपण पाहायला जायचं नाही आहे की ही व्यक्ती अशी आहे, ती व्यक्ती तशी आहे. प्रत्येकजण प्रत्येकाच्या कर्मानुसार, प्रत्येकजण प्रत्येकाच्या स्वभावानुसार बदलत असतो. परंतु खरं पाहायला जर गेलो ना, सुरुवात ही आपल्यापासूनच करायला हवी. आपला देह कशा प्रकारे बोलत आहे, वागत आहे, एकमेकांशी कसा संवाद साधत आहे, हे आपल्या वर्तनानुसार बघा प्रत्यक्षपणे आपली परीक्षा घेत असतात लोक. मग लोकांकडे बोटं दाखवण्याऐवजी आपण स्वतःहून उत्तम प्रकारे जेव्हा बदलू ना, तेव्हा लोक आपल्या दाराशी येतील. आणि जे काही बोलायचं आहे ना, समर्थ म्हणाले मन मोकळेपणाने बोलता आलं पाहिजे. किंवा कुठलाही प्रश्न पोटामध्ये ठेवून, मनामध्ये ठेवून तो पूर्ण होणारा नाही आहे. जे काही मांडायचं आहे ना, ते उघडपणे आपण मांडता आलं पाहिजे. म्हणून समर्थ म्हणाले, आपल्याला जेव्हा भूक लागते, नुसतं बघा ऑर्डर न देता टेबलावर बसणं यामध्ये भूक भागणार नाही आहे. ऑर्डर देऊन जेव्हा ती ऑर्डर आपल्या टेबलावर येईल आणि तेव्हा आपण जे खाऊ ना, त्यातच मनासोय विश्रांती आणि समाधान. म्हणून समर्थ म्हणाले मनात एक आणि समर्थ म्हणाले तोंडावर एक, असं कधी होता कामा नये. जय जय रघुवीर समर्थ.